मेकअप करके खडी तो सबसे बडी, झगा मगा आणि मला बघा, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेने गेली ती महिला आयोगाची नार अशा प्रकारचे आंदोलनातील पोस्टर सध्या चर्चेचा विषय बनले आहेत. मागच्या काही महिन्यांपासून अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन महिला नेत्या म्हणजेच रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यात चांगलाच वाद पेटलाय. काही दिवसांपूर्वी रक्तबंबाळा होऊन माधवी खंडाळकर या महिलेनं एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलेला होता. तिने रुपाली ठोंबरेनं मला मारण्यासाठी गुंड पाठवले होते असा आरोप केला होता. तर नंतर पुन्हा याच माधवी खंडाळकरने दुसरा व्हिडिओ बनवून माफी देखील मागितली होती. या माधवी खंडाळकरला रुपाली चाकणकर यांनी फूस लावली असं रुपाली ठोंबरे म्हणाल्या होत्या. तर आता फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या प्रकरणात सुद्धा रुपाली ठोंबरे यांनी चाकणकर यांनी संपदा मुंडे या मृत तरुणीचं चारित्र्य हरण केल्याचा आरोप करत त्यांच्यावर टीका केली होती आणि राजीनाम्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर मग पुण्यातल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात रुपाली ठोंबरे आणि काही महिला नेत्यांनी गुडलक चौकात आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये आंदोलकांनी रुपाली चाकणकर यांचं व्यंगचित्र असलेले पोस्टर्स बनवून त्याला जोडे मारले. आता राष्ट्रवादीतील रुपाली वर्सेस रुपाली या वादात पक्षानं प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांना शिस्तभंगाची नोटीस पाठवली आहे. तर खुलासा करण्यासाठी सात दिवसांचा वेळ दिला. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर टीका करणं रुपाली ठोंबरे यांना अखेर महागात पडल्याचं दिसतंय. आता ठोंबरे कशाचा खुलासा करणार? नेमकं हे रुपाली वर्सेस रुपाली प्रकरण नेमकं काय, या दोघींमध्ये केव्हापासून बिनसलंय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Rupali Chakankar मंडळी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष असून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. तर रुपाली ठोंबरे या पक्षाच्या प्रदेश प्रवक्ता आहेत. एकाच पक्षातील दोन नेत्यांमधील वाद हा आता शिगेला पोहोचलाय. पण हे भांडण काय आजकालचं नाहीये, तर याला फार मोठा इतिहास आहे. ज्यावेळी अजित पवार हे महायुतीत म्हणजेच फडणवीस शिंदे सोबत सत्तेत गेले त्यावेळी रुपाली चाकणकर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेल्या. ज्यावेळी त्यांच्याकडे राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद हे पूर्वीपासूनच होतं. याच दरम्यान या काळात रुपाली पाटील ठोंबरे या सुद्धा मनसेमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आल्या होत्या. त्यावेळी दोन्ही रुपाली एकाच वेळी दादांच्या पक्षात आल्या. राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यावेळी रुपाली ठोंबरे इच्छुक होत्या, पण त्यांना ही संधी भेटली नाही. त्यानंतर पुन्हा चाकणकर यांना विधान परिषदेवर संधी मिळणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. इकडे ठोंबरेंची मात्र प्रवक्ते पदावरच बळवण झाली. या व्यतिरिक्त ठोंबरेंना काहीच मिळालं नाही. त्यामुळे ठोंबरेंनी एकाच व्यक्तीला किती पद देणार, एक व्यक्ती एक पद द्यावं आणि इतर महिलांनाही न्याय द्यावा अशी भूमिका घेतलेली होती. रुपाली पाटील ठोंबरेंनी फेसबुकवर रोखठोक मत मांडत चाकणकरांना उघड विरोध दाखवला.
इथूनच मग दोन्ही रुपालींमध्ये पहिल्यांदा वाद सुरू झाला. ठोंबरेंना उत्तर देताना मग रुपाली ठोंबरे ही बाहेरची असल्याचं वक्तव्य चाकणकरांनी केलं होतं. यावरून तेव्हा प्रचंड वाद झालेला होता. दुसरी घटना म्हणजे पुण्यामध्ये काही महिन्यांपूर्वीच वैष्णवी हगवणे प्रकरण चांगलंच गाजलेलं होतं. या प्रकरणात मयुरी हगवणेनं राज्य महिला आयोगावर आरोप केलेले होते. याचवेळी हगवणे कुटुंबियांच्या ताब्यात असलेलं वैष्णवीचं बाळ हे कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात rupali thombare patil यांनी पुढाकार घेतला होता. त्यावेळी सुद्धा त्यांनी राज्य महिला आयोगावर कडाडून टीका केली होती. राज्य महिला आयोगानं या प्रकरणात हलगर्जीपणा दाखवला. rupali chakankar यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यावेळी रुपाली ठोंबरे यांनी उघड उघडपणे केलेली होती. त्यानंतर चाकणकर यांनी कसपटे कुटुंबियांच्या घरी सांत्वनपर भेट दिली आणि चिल्लर लोकांनी बोलू नये अशी टीका विरोधकांवर केली होती. त्यानंतर ठोंबरे पुन्हा तापल्या होत्या. कसपटे यांच्या घरी गेल्यानंतर संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं विरोधकांना चिल्लर म्हणणं योग्य नाही असं उत्तर ठोंबरे यांनी चाकणकरांना दिलं. या विवादानंतर दोन्ही रुपालीमध्ये हा वाद वाढतच गेला. यानंतर तिसरी घटना घडली ज्यावेळी रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी प्रकरणात अटक झाली होती. त्यावेळी रुपाली ठोंबरे या खडसेच्या बाजूने उभे राहिलेल्या होत्या. त्यात चाकणकर यांनी उडी घेतली आणि देशातील हे सगळ्यात मोठं रॅकेट असल्याची शक्यता वर्तवली. शिवाय त्यांनी रोहिणी खडसे यांना डिवचलं सुद्धा. स्वतःवर येतं तेव्हा समजतं असं चाकणकर म्हणाल्या होत्या. यावरून पुन्हा एकदा त्या ठोंबरे यांना भिडल्या. या प्रकरणामध्ये महिला आयोगाचा तसा रोल नाहीये, त्यामुळे आयोगाचे अध्यक्ष का बोलतायत ते मला माहित नाहीये, पण आपण मंत्री असलो तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटू असं कोणी समजू नये असा इशारा ठोंबरे यांनी चाकणकर यांना त्यावेळी दिला होता. यानंतर पुढची घटना म्हणजे rupali thombre patil यांच्याबाबत माधवी खंडाळकर यांनी सोशल मीडियावर एक वादग्रस्त पोस्ट केली होती. त्यावरून rupali thombre patil यांची बहीण प्रिया सूर्यवंशी, वैशाली पाटील, पूनम गुंजाळ आणि अमित सूर्यवंशी या चौघांनी माधवी खंडाळकर या महिलेला मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकरणी खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला होता. rupali thombre patil यांना बहिणीसह चार जणांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच रुपाली पाटील ठोंबरे या खडक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माधवी खंडाळकर आणि माझी बहीण यांच्यातील वाद कालच मिटला होता, तरी देखील तुम्ही माझ्या बहिणीवर कोणत्या आधारे गुन्हा दाखल केला असा जाब विचारत पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. त्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे या मीडियाशी बोलताना रुपाली चाकणकरांवर प्रचंड तापल्या होत्या. मागच्या आठवड्यात rupali thombre patil यांनी गुंड पाठवून आपल्याला मारहाण केल्याचा दावा माधवी खंडाळकर या महिलेनं फेसबुक लाईव्हद्वारे केला होता. त्यानंतर या महिलेनं पुन्हा हा दावा मागे घेतला. यानंतर महिलेनं दुसरा व्हिडिओ टाकत पहिला व्हिडिओ दबावाखाली केला असं म्हटल्यानं वाद आणखीनच वाढला. माधवी खंडाळकर यांना चाकणकर यांनीच फूस लावल्याचा आरोप rupali thombre patil यांनी केला. पोलीस ठाण्यामध्ये वाद गेल्यानंतर सुरुवातीला संपलेला होता. पोलीस आयुक्तांकडे तक्रार दिल्यानंतर तो गुन्हा पुन्हा दाखल करण्यात आला. आधी तक्रारी मागे घेतल्या, मग पुन्हा गुन्हा का दाखल केला? मी देखील माधवी खंडाळकर यांच्यावर तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करेन. त्या अजित पवारांना भेटल्या, त्यांना कुणी कसं भेटू शकतं? माधवी खंडाळकर यांनी जो गुन्हा दाखल केला तो कोणाच्या सांगण्यावरून दाखल केला याचा तपास करावा अशी विनंतीच ठोंबरे यांनी पोलीस आयुक्तांना केली होती. माझ्या कुटुंबातील सदस्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप rupali thombre patil यांनी केला होता आणि याच रागातून पुण्यात त्यांनी आंदोलन केलं.
त्यावेळी त्यांनी चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली. तसेच फलटणमधल्या डॉक्टर तरुणीच्या प्रकरणावरून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पीडित महिलेचं चारित्र्यहरण केल्याचा आरोप सुद्धा रुपाली ठोंबरे यांनी केला. त्याचबरोबर रुपाली ठोंबरे यांनी आपल्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांच्यावर आरोप करत आंदोलन सुद्धा केलं. रुपाली ठोंबरे यांच्यावर पक्षाची भूमिका मांडण्याची जबाबदारी होती. मात्र मागच्या काही महिन्यांपासून रुपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यातील मतभेद समोर आले होते. रुपाली ठोंबरे यांनी अनेकदा जाहीरपणे रुपाली चाकणकर यांच्या विरोधात भूमिका घेतली. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये दोन दिवसांपूर्वी rupali thombare patil यांनी रुपाली चाकणकर यांच्या विरोधात जे आंदोलन केलं त्यामध्ये बॅनर आणि पोस्टर लावले होते. त्याच्यावरती लिहिलेलं होतं, मेकअप करके खडी तो सबसे बडी. तुम्ही थेट चाकणकरांच्या मेकअपवरती आलात असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना rupali thombre patil म्हणाल्या, चाकणकरांच्या विरोधात ते आंदोलन नव्हतं, ते आंदोलन महिला आयोगाच्या पदावर बसलेल्या व्यक्तीसाठी होतं. आणि चाकणकर सातत्यानं म्हणतात मी सुंदर दिसते म्हणून माझ्यावर टीका होते. त्यांच्याकडे दोन पद आहेत, एक राज्य महिला आयोग आणि दुसरं महिला प्रदेशाध्यक्ष. माझं एक मत होतं की एक पद त्यांच्याकडे ठेवा आणि प्रदेशाध्यक्ष पदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक ज्येष्ठ महिला आहेत ज्या फार पूर्वीपासून काम करतायत, त्यांना तुम्ही संधी द्या, असं मत ठोंबरे यांनी तेव्हा व्यक्त केलं. त्याचबरोबर फलटण प्रकरणापासून सुरू झालेल्या वादाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसनं आता ठोंबरे यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली. संघटक सरचिटणीस असणारे संजय खोडके यांनी ही नोटीस पाठवली आहे. नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय की आपण पक्षाच्या प्रवक्त्या म्हणून जबाबदारी सांभाळत असताना पक्षाच्या वरिष्ठ महिला नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा यांच्याबाबत माध्यमात केलेलं वक्तव्य हे पक्षशिस्तीचं भंग करणार आहे. त्यामुळे आपल्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई का करू नये याबाबत खुलासा सात दिवसांच्या आत करावा, अन्यथा योग्य ती कारवाई केली जाईल असं नोटीसमध्ये म्हटलंय. या नोटिसीची प्रत आता उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनाही देण्यात आली आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना rupali thombre patil यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून म्हटलं की पक्षाकडून महिला आयोगाच्या अध्यक्षांविषयी केलेल्या वक्तव्याबाबत खुलासा मागण्यात आलाय, परंतु सात दिवसांचा कालावधी फारच कमी आहे. मी वैयक्तिक हितसंबंध, हगवणे प्रकरण आणि आमच्या भगिनी कैलासवासी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या चारित्र्यहनन प्रकरणासह संपूर्ण बाबींचा सविस्तर खुलासा करणार आहे. ज्यांनी मयत भगिनीचं चारित्र्यहनन केलं त्यांच्याविषयी खरं तर काय खुलासा द्यावा असं देखील त्या म्हटल्या आहेत. त्याचबरोबर रुपाली चाकणकर यांनी देखील अजित पवार यांची या प्रकरणासंदर्भात भेट घेतली आहे. या भेटीनंतर त्या माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, माझ्यावर झालेल्या आरोपांना मी पुराव्यांसोबत उत्तर देणार आहे, त्यासाठी मी पत्रकार परिषद घेईल. त्यामुळे आता या संपूर्ण गोष्टींवर रुपाली ठोंबरे कोणते खुलासे करणार तर दुसऱ्या बाजूला रुपाली चाकणकर हे कोणते पुरावे सादर करणार हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. पण या रुपाली वर्सेस रुपाली मॅटर बद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? हा इतिहास ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटलं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.